लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 29 एप्रिलच्या भागामध्ये आता स्वतः अद्वैत कलाच्या इथे जाऊन कमीपणा घेत कलाला घरी आणणार आहे आणि यासाठी आबांनी केलेलं कारस्थान खूप मोठं असणार आहे. आबांनी या सगळ्यामध्ये सरोजच्या नाकावरती ठेचून अद्वैतला स्वतः जाण्यासाठी भाग पडले अशी आबांनी काय युक्ती केली, पण स्वाभिमानी कलाने घरात यायला नकार दिल्यावरती अद्वैतने काय युक्ती करून आता कलाला घरामध्ये आणलेलं आहे, सगळं सगळं पाहू. घरामध्ये सोहमच्या लग्नाची पूजा असते. आबा अस्वस्थ असतात आणि आबा अद्वैतला म्हणत असतात, काय रे, ज्याप्रमाणे मला वाटत आहे की या सगळ्यामध्ये जर का इथे कला असती तर गोष्टी वेगळ्या असत्या. घराची मोठी सून घरामध्ये असली की घरात प्रसन्न वातावरण असतं. तुला पण असं वाटतंय ना? कारण कसं झालं माहितीये का, काल न दोन्ही बाजू एकमेकांच्या बाजूने म्हणजे तोडीस तोड उत्तर देतच नव्हत्या. आपण आपल्या बाजूने तिचा अपमान केला, तिची अवहेलना केली, तिला नको नको ते बोललो आणि संतापजनक तिच्यावरती राग व्यक्त केला. पण तिच्या बाजूने काही ऐकून घेतलं का? ती गप्पपणे इकडून निघून गेली. त्यामुळे दोन्ही बाजू समान नव्हत्याच मुळात. आपण फक्त बोलत होतो आणि ती गप्प होती. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तिची बाजू जर का आपण समजून घेतली असती ना, तर कदाचित या सगळ्यामध्ये आता ती काय बोलते हे आपल्याला कळलं असतं आणि तिच्यावरती आपण अन्याय केला नाही असं आपल्याला समजलं असतं. यावरती अद्वैत सुद्धा कुठेतरी मनामध्ये विचार करायला लागतो, बरोबर आहे, आबा जे काही बोलतायत ना ते खरंच बरोबर आहे. आपण खरेची बाजू ऐकूनच नाही का घेतली? तिला बोलण्याची एक संधी द्यायला नको होती का? तोपर्यंत इकडे आता सांगत असते रोहिणी राहुलला, हे बघ राहुल, आता ना ती त्याची कॉफी बनते आहे, अनामिका कॉफी बनवते आहे, काहीही कर, या कॉफीमध्ये आता इकडे ती औषधं जी तू आणलेली आहेस ना ती औषधं बरोबर गेली पाहिजेत हा, आणि जर ती औषधं गेली नाहीत ना तर काही उपयोग नाही हा तुझा. असं म्हटल्यावरती आता इकडे राहुल म्हणतो, तू काळजीच करू नकोस, मी ह्या कॉफीमध्ये आज ह्या औषधांचा डोस काय ओव्हर डोसच टाकतो, होऊ दे, त्याला त्रास झाल्याशिवाय आता मला चैनच पडणार नाही तर, असं म्हणत मग मात्र आता इकडे राहुलच्या डोक्यामधला कपटी प्लॅन असतो. तोपर्यंत आता इकडे अनामिका कॉफी घेऊन आलेली असते. अनामिका सगळ्यांना कॉफी देते आणि त्याच वेळेला इकडे आता रोहिणी सांगायला लागते, अनामिका तू तर पहिल्याच दिवशी सिक्सर मारलास, म्हणजे आता कॉफी एकदम छान केलीस बरं का. हा, फक्त कॉफीमध्ये एक गोष्ट टाकायला विसरलीस, ती म्हणजे साखर. साखर काही टाकलीच नाहीस. अनामिका म्हणते, नाही म्हणजे ना अद्वैत भाऊजींना साखर नाही ना खायची आहे म्हणून मी सगळ्यांसाठी साखर नाही टाकली. यावरती मग आता इकडे रोहिणी सांगते, अगं असं कसं करून चालेल, म्हणजे कसं आहे ना, आत्ता तर डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की अद्वैतला कोणत्याही प्रकारचं स्ट्रेस नको किंवा त्याला त्रास नको, तर थोडीफार मला असं वाटतंय की कॉफी त्याच्या कॉफीमध्ये थोडीशी साखर टाक, कारण कसं आहे त्याला थोडीफार एनर्जी पण पाहिजे. काय अद्वैत? यावरती आता रजनी सांगायला लागते, अनामिका जा तू ना कॉफीमध्ये साखर टाक. असं म्हणत असताना आता जी कॉफी अद्वैतच्या हातात दिलेली असते त्या कॉफीमध्ये राहुलला औषधं टाकायची असतात. त्यामुळे राहुल म्हणतो, ब्रो एक काम कर ना, अरे ते आपले जी डील आता चालू आहे ना या इंडस्ट्रीसोबत, त्याचा नंबर मला तू देशील का? कारण ना माझ्याकडे तो नंबर नाही आहे. मला या सगळ्यामध्ये ना त्यांच्याकडून 3-4 वेळा कॉल आले, पण ओरिजिनल नंबर कोणता हे मला कळत नसल्यामुळे मग माझं जम्बलिंग झालेलं आहे. त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, तू मला जर का ओरिजिनल नंबर दिलास ना तर कदाचित या सगळ्यामध्ये मी त्यांच्यासोबत योग्य नंबरवरती योग्य ते डील करू शकेन. काय वाटतं? यावरती मग आता इकडे अद्वैत आपली कॉफीचा मग खाली ठेवतो आणि आता राहुलचा फोन आणि आपला फोन घेऊन तो त्या जो कंपनीचा नंबर आहे तो शोधायला लागतो. हीच संधी साधून मग आता इकडे सांगायला लागतो राहुल, ब्रो तुझ्या कॉफीमध्ये किती चमचे साखर टाकू? यावरती अद्वैत म्हणतो जास्त नको हा, म्हणजे फुल चमचा भरून पण टाकू नकोस. आणि हीच संधी घेत आता इकडे कुणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने राहुलच्या हातामध्ये ज्या त्याने गोळ्या ज्या डॉक्टरांनी दिलेल्या नाही आहेत, ज्या वेगळ्याच गोळ्या आहेत, त्या गोळ्या तो त्या कॉफीमध्ये टाकतो आणि एक नाही तर 4 गोळ्या टाकतो. आणि आता या गोळ्यांमुळे अद्वैतला ती काय परिणाम होणार असतो, त्या कसल्या गोळ्या असतात हे मात्र आपल्याला काही माहीत नसतं. तोपर्यंत अद्वैत नंबर एक्सचेंज करतो आणि आता म्हणतो दे ती कॉफी दे इकडे. त्यावरती राहुल म्हणतो थांब जरा चांगली ढवळतो, अरे नुसती काय घेतोस ती कॉफी, साखर टाकल्यावर ती पूर्णपणे चमच्याने ढवळू दे मला, असं म्हणत मुद्दामच तो त्या गोळ्या विरघळण्यासाठी चमच्याने ते ढवळतो आणि ती आता जे काही कॉफीमधले गोळ्या असतात त्यासकट कॉफी आता अद्वैतकडे देतो. रोहिणी विचार करते, कर कर सरोजवहिनी, तू तुझ्या मुलाचं प्रोटेक्शन कर, पण हळूहळू तुझ्या मुलाला औषधांचा डोस इतका वाढवेल ना की त्याची तब्येत बिघडून जाईल आणि मग तो कोणताही बिझनेस करण्याच्या लायकीचा राहणार नाहीये आणि मग सगळ्या बिझनेसवरती अधिकार माझ्या राहुलचा असेल, असं म्हणत कपटी आता इकडे कपटी रोहिणी आपल्या स्वार्थासाठी स्वतःच्या भाच्याचा बळी द्यायला सुद्धा कमी पाहत नाही. इकडे तोपर्यंत रजनी म्हणते तुम्ही सगळ्यांनी कॉफी घ्या, मी तोपर्यंत आता पूजेची सगळी तयारी करते. इकडे अद्वैत तयार होत असतो आणि ज्या वेळेला तो आपल्या रूममध्ये तयार होतो त्याला आजूबाजूला वावरणारी कला दिसते. सततची लुडबुड, सततची भांडणं आणि दोघं जण एकमेकांना कसे अगदी एकमेकांना सतत एकमेकांना बाजूला करत भांडत बसलेले असतात ते त्याला आठवतं. कपडे चेंज करायला आलो तरी हिची गडबड, आरशासमोर उभं राहिलो तरी हिची गडबड, असं म्हणत तो आता विचार करायला लागतो मी इतका विचार का करतोय तिचा. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तिचा आणि माझा काही संबंधच नाहीये. ज्या गावाला जायचंच नाही त्या गावाची वाट कशाला बघायची. म्हणजे आई म्हणते तसं आता झालंय ना सगळं, नाही पण तिला एक संधी द्यायला हवी होती का? तिला या सगळ्यामध्ये बाजू मांडायला सांगायला हवं होतं का? नाही नाही, पण ती माझी चुकी काय आहे, तिचीच चुकी होती ना, तिनेच सगळं लपवून ठेवलं होतं. आणि मी कोण आहे? मी अद्वैत चांदेकर आहे. माझी चुकी नसताना माफी मागेन का मी? नाही नाही, कशाला इतका विचार करायचा आहे, सोडून दे अद्वैत, सोडून दे. काहीही झालं तरी सुद्धा पुन्हा पुन्हा त्या मुलीचा विचार तू करू नकोस.
असं म्हणत असताना तरीसुद्धा मनामध्ये सारखे विचार येत असतात आणि अद्वैत आपले कान बंद करून घेतो. नाही, मला नाही विचार करायचा आहे. अद्वैतला खरं तर कुठेतरी आपली चूक समजलेली असते, पण जाऊन माफी मागायची आणि तिला घेऊन यायचं शक्यच नाही. अद्वैत चांदेकर कोणाची माफी मागणार नाही असं म्हणत तो आपले दोन्ही हात कानावरती ठेवतो आणि आता मला कोणत्याही प्रकारचा विचार करायचाच नाहीये असं आता स्वतःला सांगत असतो आणि त्यानंतर मग तो खाली येतो. इकडे तोपर्यंत रजनी सांगत असते, आबा सगळी पूजेची तयारी झालेली आहे, तुम्ही एकदा नजर टाकून घेताय का की कोणती तयारी राहिले किंवा काय राहिले ते? असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात, रजनी तयारीचं तर ठीक आहे सगळं, पण ना या घरची मोठी सून या घरात नाहीये ना, ही सगळ्यात मोठी कमतरता आहे. म्हणजे बघ ना, लक्ष्मीच्या पावलांनी ती या घरात आली आणि असे रागवून जर का लक्ष्मी आपल्या घरातून निघून गेली तर चांदेकरांचं सुख कसं फळफळणार, मला तीच एक चिंता वाटत आहे. इकडे तोपर्यंत नैना विचार करते, ह्या आबांचं पुराण काही थांबतच नाही, सारखं आपलं कला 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 हे चालू आणि चालूच. इकडे अद्वैत येऊन खाली बसलेला असतो आणि पूजा सुरू होण्याच्या आधी तो विचार करतो, नाही नाही माझं खरंच चुकलं, मी काल न खरेला थांबवायला पाहिजे होतं, पण मी थांबवण्यासाठी तिला काय कारण देणार होतो? नाही, पण काल मी तिची बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होती, तरी सुद्धा मी तिची बाजू ऐकून घेतली नाही. आणि असं म्हणत तो म्हणतो, नाही मी आत्ता घरी जाऊ का, आत्ता जाऊन तिला आता इकडे आणू का, पण निमित्त काय, मी काय आणू तिला, आणि तिचा इगो किती आहे माहिती आहे ना, ती या सगळ्यामध्ये येईल का, असं म्हणत त्याच्या मनामध्ये 100 विचार चालू असतात आणि आता आबाच त्याच्या मदतीला धावून येत असतात. इकडे तोपर्यंत रजनी सांगते, सगळी तयारी झाली गुरुजी, बोलवू का नवीन जोडप्याला? गुरुजी म्हणतात, हो हो लवकरच बोलवा, मुहूर्त टळून चालणार नाही. असं म्हणत गुरुजी आता सोहम आणि अनामिका या दोघांना बोलवण्यासाठी सांगतात आणि तोपर्यंत रजनी आता त्यांना आणायला घेऊन जाते. तोपर्यंत अद्वैतच्या डोक्यामधले विचार थांबता थांबत नसतात, काय खरं काय खोटं, खरेला थांबवायलाच हवं होतं, मी जरा जास्तच रूडली वागलो का, तिचा खूप अपमान केला का, आणि हे सगळं करत असताना तिची बाजूसुद्धा ऐकून घेतली नाही का, नाही नाही माझं खरंच चुकलं. आबा म्हणतात त्याप्रमाणे मोठी सून आहे, ती ह्या घरात असली पाहिजे, पण काय करू असं मी की जेणेकरून तिला या घरामध्ये मी आणू शकेन. त्याला कळतच नसतं की आपलं काय चुकलंय किंवा आता आपण काय करायला पाहिजे ते. त्याच वेळेला मग आता सोहम आणि अनामिका तिकडे येतात आणि गुरुजी त्यांना पाटावरती बसायला सांगतात. ज्या वेळेला ते दोघं जण पाटावरती बसायला लागतात त्यावेळेला आबा जोरदार ओरडतात, थांबा थांबा असं म्हटल्यावरती मग आता कुणालाच कळत नाही की आबांना झालंय तरी काय. त्यावरती आबा म्हणतात, कसं आहे चांदेकरांच्या आत्तापर्यंतचा हे बघता प्रत्येक संसाराला काही ना काहीतरी ग्रहण लागतच आहे, पण मला काय वाटतं माहितीये का, या सगळ्यामध्ये आता नवीन पिढीच्या बाबतीत हे असं काही होता कामा नये, म्हणून नवीन पिढीच्या सगळे संसार सुखीचे व्हावे यासाठी मला वाटते की आजच्या कॉम्पिटिशनमध्ये किंवा आजच्या आजच्या आता पूजेमध्ये इकडे फक्त आणि फक्त एकच जोडपं नाही बसणार, तर 2-3 जोडपी बसतील. म्हणजे नवीन पिढीतले तिन्हीच्या तिन्ही जोडप्यांच्या हातून हे आता पूजा व्हावी अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून या घरावरती आलेलं अनर्थ हे टळण्यासाठी मदत होईल. असं म्हणत आबा गुरुजींना सांगतात, काय गुरुजी, 3 जोडपी एका वेळेला बसली तर चालणार आहे ना? गुरुजी म्हणतात, हो हो, तसं चालायला काहीच हरकत नाहीये, तुम्ही म्हणाल तसं आबा चांदेकर. असं म्हटल्यावर ती सरोजता मध्ये येते, आबा ज्या गावाला जायचं नाही त्याची वाट का पकडायची? मुळातच आता इकडे आपल्या घरावरती संकट होती, पण ही मुलगी घराबाहेर गेल्यामुळे ती संकट निघून गेलेली आहेत. मग आपण पुन्हा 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 त्याच मुलीचा विचार का करतोय? का गरज पडले त्या मुलीचा विचार करण्याची? आबा मला नाही वाटत की पुन्हा आता त्या मुलीला या घरामध्ये आणायला पाहिजे. आणि मुळातच त्या मुलीला या घरात आणणार कोण, तिला आणायला जाणार कोण, आणि याची काही गरज नाहीये. सरोजच्या या शेवटच्या प्रश्नावरती अद्वैत तडक बोलायला लागतो, मी जातो ना आणायला तिला. असं म्हटल्यावर ती मग सगळेजण चपापून अद्वैतकडे पाहायला लागतात. अद्वैतला निमित्त भेटलेलं असतं, त्याला कलाला आणायचं असतं, पण कोणत्या कारणाने स्वतःचा इगो मोडून त्याला जायचंच नसतं. आणि त्यामुळे आबा ज्या वेळेला म्हणतात की मोठी सून हवे, त्यावेळेला तो पटकन आपला कार्यभाग साधून घेतो आणि मी आणतो ना, नाही म्हणजे आबांची इच्छा मोडायला नको ना म्हणून हो, असं म्हणत तो सरोजला क्लॅरिफिकेशन देतो. आणि तो सांगतो, आबांची जर का इच्छा आहे की या घरच्या मोठ्या सुनेच्या हातून या घरची पूजन व्हावं, तर मी आबांची इच्छा बिलकुल मोडू देणार नाही, आबा तुमच्या म्हणण्याप्रमाणेच होईल, मी आत्ता जाऊन तिला आता घेऊन येतो. असं म्हणत अद्वैत आता देवाचे आभार मानतो आणि खरंच तू मला जो काही उपाय दाखवलास ना त्यासाठी thank you, thank you so much. पण या सगळ्यामध्ये आता निमित्त म्हणून तो तिथला पूजेचा प्रसाद घेतो आणि प्रसाद घेऊन तो सांगतो, खरेंना प्रसाद देण्याच्या निमित्ताने मी जातो आणि त्यानंतर मग हिला घेऊन येतो अति आगावला. इकडे आता नैना सांगायला लागते, काय हो आई, म्हणजे औषध तर तुम्ही दिलत खरं, पण या औषधाचा हा उलटा परिणाम कसा? कलावरती इतका चिडणारा अद्वैत तिला आणायला गेला, असं म्हणत यांचं बोलणं चालू असतं. तोपर्यंत कलाने इकडे बाबांच्या मिसळ स्टॉलवरती लावण्यासाठी मिसळ केलेली असते, त्याचा कट वेगळा केलेला असतो आणि ती म्हणते, बाबा हे बघा मिसळ ह्या डब्यात भरले, कट ह्या डब्यात भरलाय आणि कट जरा जास्तच दिलाय हा, आणि या सगळ्यामध्ये आता तुम्हाला या उन्हाचं परत परत यायला नको आणि परत परत घरून कट घेऊन जायला नको, त्यामुळे तुम्ही ये जा करू नका, अगदीच वाटलं ना तर मला फोन करा, मी कट घेऊन किंवा भाजी घेऊन किंवा जे काही हवं असेल ते स्टॉलवरती घेऊन येईन. आणि त्यानंतर ती म्हणते, काजू अगं कागद आण, बाबांना या सगळ्यामध्ये लोकांना पार्सल देण्यासाठी कांदा लिंबूसाठी कागद लागतात आणि मी कागदाचे तुकडे करून देते, असं म्हणत ती काजलला रद्दी आणायला सांगते. आणि रद्दीचे तुकडे करत असताना ती विचार करते की काय चाललं असेल घरी, तिकडे सोहमच्या लग्नाची पूजा असेल, चांदेकर खरंच येईल का मला न्यायला? तिच्या डोक्यात विचार असताना तिला अद्वैतच्या गाडीचा हॉर्न ऐकू येतो आणि चांदेकर, चांदेकरची गाडी, चांदेकर न्यायला आलाय मला. ती थोडीशी अगदी साशंक होते आणि इकडे तिकडे पाहते, पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद काही लपता लपत नसतो. ती ज्या वेळेला दारामध्ये येते तेव्हा अद्वैतला पाहून आता तिची खरं तर कळी खुललेली असते आणि त्यावरती मग आता तिला अद्वैत सोबतचे सगळे क्षण आठवतात, अद्वैत सोबत आपण स्पेंड केलेला टाइम आठवतो आणि चांदेकर खरंच आपल्याला न्यायला आलाय का हे ऐकण्यासाठी ती उत्सुक असते. अद्वैत दारात असतो. दारात असल्यावरती कला तिकडेच उभी राहते. अचानकपणे खिडकीतून वारा सुटतो. वारा सुटल्यावरती कलाने जे पेपर मिसळीच्या स्टॉलमध्ये येण्यासाठी पाठवलेले असतात ते सगळे पेपर उडायला लागतात. अद्वैत आणि कलाच्या अंगावरती यायला लागतात. आणि आता इकडे कला अद्वैत आपल्या जवळ येतोय, आपल्या जवळ येतोय, आपल्या खांद्यावरती हात ठेवतोय आणि आपल्याला काहीतरी सांगतोय असं स्वप्न पाहायला लागते. पण तोपर्यंत अद्वैतचा तोल जातो, तो खाली पडणार, त्याला कला सावरते. दोघं एकमेकांच्या जवळ असतात तोपर्यंत सगळे पेपर उडून आता हवेत पडलेले असतात आणि हे दोघं जण म्हणजे संगीता आणि दिनकर हे सगळे पाहत असतात. त्यावरती मग आता इकडे अद्वैत थोडासा सावरतो आणि तो कलाकडे पाहतो. कलाकडे पाहिल्यावरती कला म्हणते, काय आहे इकडे, आता इकडे येण्याची काय गरज पडली? त्यावरती संगीता म्हणते, तू गप ग कले, जावे बापू बसा बसा. दिनकर म्हणतो, अहो ते मिसळीच्या स्टॉलमध्ये न्यायला पेपर काढले होते ना, सॉरी सॉरी, बघा कसे पेपर पडले ते, पण तुम्ही बसा ना, तुम्ही बसा ना जावे बापू, असं म्हणत दोघं जण आता अद्वैतला बसायला सांगतात. त्याच वेळेला अद्वैतला पाणी आणून काजल देते आणि त्यानंतर अद्वैत सांगतो, घरामध्ये पूजा आहे सोहमच्या लग्नाची, त्यासाठी मी खरेला न्यायला आलोय, मोठी सून आहे ना ती, असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला म्हणायला लागते, काय काय बोलतोस तू, मला न्यायला आलायस तू, तू विसरलास का काल आपल्यामध्ये काय झालं होतं ते? काल इतकं सगळं प्रकरण झाल्यानंतर तू मला न्यायला इकडे आलेला आहेस. यावरती मग आता अद्वैत म्हणतो, आबांनी मला सांगितलंय, आबांनी सांगितलंय की पूजेसाठी घरची सून घरामध्ये असली पाहिजे. म्हणजे आबांनी 3 पूजा ठेवल्यात, तिघांच्या हातून 3 पूजा करण्याचा आबांचा मानस आहे आणि आबांचा तरी शब्द पाळशीलच ना, असं म्हणत तो आता नेहमीप्रमाणे त्याच्या ॲरोगन्सीमध्ये आणि कला तिच्या स्वाभिमान जपत बोलत असते. तोपर्यंत संगीता म्हणते, अहो काय असं करताय, जावई बापू तिला न्यायला आलेत, जावई बापू इतक्या लाईटली बोलतायत आणि हिचा उद्धटपणा काही संपतच नाहीये, तुम्ही समजवा की कलाला समजवा. यावर दिनकर म्हणतो, अगं बघ ना कले, जर का आबांची इच्छा असेल की तू तिकडे जावंस तर जा ना. यावरती अद्वैत आता कलाची ट्रिक वापरतो आणि तो म्हणतो, ठीक आहे, तुला जर का माझ्यासोबत यायचं नसेल तर मी काय तुला न्यायला आलेलो नाहीये, म्हणजे खरं तर आबांनी सांगितलं ना म्हणून मी आलोय, असं म्हटल्यावरती तुला मी आत्ताच्या आत्ता आबांना कॉल लावून देतो, तू बोल आबांसोबत आणि तू त्यांना सांग की तू तिकडे येत नाहीयेस म्हणून. कला म्हणते थांब चांदेकर, नको कॉल लावूस तू, मी तुला म्हणते ना कॉल नको लावूस. आणि हे बघ आबांनी बोलवले ना म्हणून मी येणार नाहीये असं नाहीये, तुला वाटत नाहीये ना मी यावं, मग मी तिकडे का यावं? अद्वैत म्हणतो हे बघ तू माझं तुझं करत बसू नकोस. संगीता सांगते अगं कले का भांडते? संगीताला वाटत असतं की आपल्या मुलीचा संसार सुरळीत व्हावा. मग तोपर्यंत अद्वैत फोन लावतो आणि फोन स्पीकरवरती ठेवतो. त्यावरती आबा म्हणतात अगं कले, अगं ये की इकडे, म्हणजे आपल्या घरामध्ये सोहमच्या लग्नाची पूजा आहे आणि मला काय वाटतं माहितीये का, पूजेला तिन्ही जोडप्यांनी एकत्रितपणे बसावं आणि त्यासाठी मला आता तुम्ही तिघ जण इकडे हवे आहात असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते आबा मी आत्तापर्यंत तुमचा कधी शब्द टाळलाय का? पण कसं आहे ना, नातं हे माझं आणि चांदेकरचं आहे, त्यामुळे त्यावेळेला चांदेकरने मला बोलायला पाहिजे होतं की खरे तू थांब म्हणून, पण चांदेकर असं काही बोलला का आबा? मग या सगळ्यामध्ये त्याला वाटत नाहीये तर मी तिकडे कोणत्या अधिकाराने येऊ? म्हणजे तुमचा शब्द मला प्रमाण आहे, तुम्ही म्हणताय मोठी सुनेने यायला पाहिजे, पण चांदेकर यासाठी एफर्ट्स घेतोय का? त्याला वाटतंय का की त्याची बायको घरात यायला पाहिजे? मग जर का तिकडे यायचं आहे तर त्याला वाटलं पाहिजे ना की मी त्याची बायको आहे आणि आम्ही जोडीने पूजेला बसायला पाहिजे. आणि मुळातच प्रश्न हा फक्त तिकडे येण्याचा नाहीये, तर जोडीने पूजेला दाम्पत्य म्हणून बसायचं आहे. जर मनामध्ये अगत्यच नाहीये तर दाम्पत्य म्हणून बसून देवाची फसवणूक करणं कितपत योग्य आहे आबा? म्हणजे कसं आहे, या सगळ्यामध्ये चांदेकर बोलणार की आपल्या जोडीची कम्पॅटेबिलिटी आहे की नाही आपण बघायची, मग समानता भिन्नता तो ठरवणार आणि त्यानंतर समानता भिन्नता ठरवल्यावरती तोच ठरवणार की डिवोर्स पेपर साईन करून आपल्या कपाटात ठेवायचे, त्यानंतर तोच बोलणार की डिवोर्स पेपरवरती साईन आधी करायला पाहिजे होती. आणि इतकं सगळं ऐकून मी जर का पुन्हा घरात आले तर ते योग्य ठरेल का आबा? तुम्हीच मला सांगा. जर त्यालाच मुळात माझं नातं टिकवावंसं वाटत नसेल तर या सगळ्यामध्ये मी हे नातं का टिकवणार आहे? मला नाही वाटत की हे नातं मी टिकवेल. जर चांदेकरला वाटत नाहीये तर हे नातं माझ्या दृष्टीने टिकवणं खूप कठीण जाणार आहे असं म्हणत कला आता सांगते आबा मी तुमचा खूप सन्मान करते, तुम्हाला कोणत्याही बाबतीत दुखावणं हा माझा मुळीच हेतू नाहीये, पण म्हणून म्हणून मी चांदेकरच्या सोबत येईन असं मला वाटत नाहीये, कारण त्याला मुळात वाटत नाहीये की आमचं नातं कम्पॅटेबिलिटी आहे आणि आमच्या नात्यामध्ये या सगळ्यामध्ये आता काहीतरी आहे तोपर्यंत मी येणार नाही असं म्हणत चक्क आबांना सुद्धा नकार देत कला आपला स्वाभिमान जपते आणि आपल्या रूममध्ये जाते. अद्वैतला वाटत असतं हे काय, मी हिला झटक्यात बोललो की आबा तुला बोलवतायत तर ही निघून येईल, पण या वेळेला कलाचा स्वाभिमान दुखावलेला असतो आणि स्वाभिमान दुखावलेली कला या सगळ्यामध्ये आता ऐकायला तयार नसते. आणि आता अद्वैत सांगत असतो ठीक आहे तुझं फायनल आहे का, मग इतका काय तुझा इगो ती कला सांगते इगो वगैरे काही नाहीये या सगळ्यामध्ये, तुला वाटत नाहीये तर मी येणार नाही आणि कला दार लावून घेते. अद्वैत विचार करतो की काय करू, हिला आता मी समजवण्याचं काम तर केलं. आणि तो म्हणतो मिसेस खरे ठीक आहे, जर का तुमची मुलगी ऐकत नाहीये तर मी या सगळ्यामध्ये थांबून काय करू, येतो मी मिसेस खरे. असं म्हटल्यावरती कला आता या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा बाहेर येते आणि बाहेर आलेली कला थांब चांदेकर असं म्हणायला लागते. कलाचा विषय मन बदललेलं असतं का आणि कलाने आपला स्वाभिमान सोडून पुन्हा चांदेकरांच्या घरामध्ये जावं का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा.